असं सांगितलंय मी तसं सांगितलंय किंवा कोणाची स्तुती करतोय याची करतोय त्याची करतोय असा अजिबात नाही नाहीये आता हे काय राजकीय लोकांना काय यांना एक बदेक डोके झाले त्यांचे संभ्रम बसले विनाकारक शब्दाचा गैरार्थ करते फक्त शब्दाचा गैर अर्थ यांचं काय म्हणणं हे दरांगी पाटील म्हणले मा आणि आघाडी आपल्यासाठी सारखीच हे हसत म्हणतलोय मी नाही का आपण हसत उडून लावल्यासारखं नाही म्हणत त्या एखाद्याला ते हो आमच्यासाठी महायुती आघाडी सारखेच येत कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे महाविकास आघाडी आणि महायुती हे सारखेच येत या म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की हे सारखेच येत यांनी आमचं दोघांनी वाटलं केलेलं आहे दोघांनी पण दोघांसाठी तर मी आज नाही दोन महिन्यापासून म्हणतोय मायबाप मराठ्यांना दोन महिन्यापासून या दोघांनी काय नाही केलं आपण दोघांनी वाटलो फेरले फक्त मी हे सांगतोय प्रामाणिकपणानं की मी या निवडणुकीत नाहीये त्यामुळे मी कोणाला पाठिंबा देऊ शकत नाही ना मी कोणाला उभारा म्हणू शकतो ना कोणाला पाठिंबा आहे नाही दोन्ही नाही म्हणू शकत ना आपण कोणी अपक्ष उभा केलाय कोणाला पाठिंबा दिलाय मी फक्त एवढं प्रामाणिक मतानं माझ्या समाजात सांगितलेलं आहे सगळ्या स्वय्याच्या अंमलबजावण्याच्या बाजूने कुणबी आणि मराठा एकच या बाजून जो राहील त्याला सहकार्य करा मग तुम्ही कोणालाही करा असं मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आजच नाही कोणालाही करा कोणालाही पाडा पण ह्यावेळेस असं पाडा की मराठ्यांच्या मताची ताकद दिसली पाहिजे मराठ्याला इथून पुढे मराठ्याच्या मताला भेले पाहिजे कोणालाही पाडा पण आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या बाजूला असणाऱ्याला मदत करा जो लेखी देईन त्याला मदत करा जो तुम्हाला योग्य वाटतोय की हा सगळ्या सैऱ्यांच्या बाजूने आहे याला करायचं तुम्ही त्याला करा ही निवडणूक मी समाजाच्या जोरावर सोडलेली जीवावर सोडलेली हे मी प्रामाणिकपणा आज मी पहिल्यापासून सांगतो मी बोलता बोलता म्हणलो आमच्यासाठी नाही बोलता बोलता म्हणलो महायुती हसत हसत झालेला दोषी महायुती आणि आघाडी आमच्यासाठी सारखेच मला असं म्हणायचं होत महायुती आणि आघाडी ते आमच्यासाठी सारखे याचा अर्थ असा आहे दोघांचे दोघे यांनी वाटवळ केलं आमचं कोणीच नाही कल्याण केलेलं दोन्ही हरमखोरे झाले हे यांनी दोघांनी माझ्या माय बाप मराठी सत्तर वर्षापासून वाटवळ केलं फक्त ते शब्दाचा शब्द प्रयोग केला भ्रम निर्माण करायचा म्हणजे पाटील म्हणले जरा पाटील म्हणले आणि आई ती चांगली आहे आणि मग आई कशी आगड चांगलीये आणि त्यांना मनकाराली अरे तुमच्या सरले का बदल झालीत काय राजकारण तुमच्या डोक्यात घुसले काय फेक आहे आयडिया तुमच्या काय छापून आणताय तुम्ही दैनिकावर बी आणि त्याच बातम्या ते राजकीय लोक आता व्हायरल करायला माझे की मी म्हणलोय महायुती चांगली मग आयुविकास आघाडी चांगली मग दोन्ही चांगले तुम्ही दोन्हीला मतदान करा म्हणून का मराठा कोणाला तरी या कलवाय म्हणाल ना मी या भूमिकेत सध्या की मी राजकारणात नाही त्यामुळे मी समाजाला सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा कोणाला सहकार्य करा पण सगळ्या स्वराच्या आंबोल बजाच्या बाजून जो असल जो मराठा आणि कुंबी एकच या कायद्याच्या बाजूनं असल त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा सुद्धा मराठ्यांचा खूप मोठा विजय उभा तर राहावा असं काय नाही पाडण्यासुद्धा लय मोठा विजय इतका पाडा एखाद्याला पाच पिढ्या ते उभा नाही राहायला पाहिजे आणि असं जर खडसाळपणा कोणी करत असला मुद्दाम त्याला तर लय लवकर पाडा या बातम्या पसर माराव सोडू नका मी मराठ्यांची मूठ काय असते ना हे तुम्हाला विधानसभेला काच का मी आता नाही या निवडणुकीत रच मराठा समाजाची मी समाज एक करायचा आणि मीच मातीत मी सळायचा त्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवार उभा करायची नव्हती आपल्याकडे वेळ कमी होता हे मोठी निवडणूक असती आपल्याला ते करायचं होतं की आता नको म्हणून आपण समाजाला स्पष्ट सांगितलं होतं म्हणून मी सविस्तर बोलायला लागलो आज तुमच्या आपल्या त्याच्या माध्यमातून हे सगळे बांधव इथं आपले मोबाईलवर लाईव्ह करतायत त्यांच्या माध्यमातून मी सविस्तर बोलायला लागलो आणि सविस्तर बोलल्यामुळे तुमच्या लक्ष दे या काही काटछाट होती दुसरीकडे बोल्यावर म्हणून सविस्तर बोलायला लागलो दुसरीकडे काठसाठ करते अर्धादा किती म्हणून सविस्तर बोलायला लागल पुन्हा एकदा सांगतो भ्रम निर्माण करू नका करणाऱ्याने करणाऱ्याचे नाव येणारे पुढं चालून तुझ्या नेत्याला बी गरज आहे कुठं चालून तुलाही गरज आहे तू जर असल्या काड्या करशील कसला एखादा भंगार नेता निवडून आणण्यासाठी माझ्या समाजात काही सम्रसिरीशील तर तुला सुद्धा पुढं मराठ्यांच्या दारात जायचंय तुला जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे तू सरपंच आहे तो हा नेता येणार आहे पुन्हा आमदार केला गेला त्याला त्यामुळं खोटे संभ्रम निर्माण करू नका नाटक पसरू नका मूठ मी उघडली का का काय केली हे तुम्हाला विधानसभेला सांगतो मी काय म्हणलोय त्या हसण्यावर आपल्या ग्रामीण भागात सहज म्हणलं जात एखाद्याला जाणून बुजून म्हणलं जातं ते हा ते होय महाविकास आघाडी बी यु यू, महायुती बी सारखेच येते हे बोललं है जातं किंवा आपण म्हणतो ते दोघं खूप चांगले आहेत याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की महायुतीनं सुद्धा महाविकास आघाडीने सुद्धा हे दोन्ही आम्हाला सारखेच येत याचा अर्थ असा आहे की या दोन्हीनं आमचं वाटोळ केलेलं आहे एकाने आमचं कल्याण केले नाही यातले सत्तर वर्ष झालं माझ्या गोरगरीब करोड मराठ्यांच्या त्यांच्या एकाचं वाटोळ आहे आमच्या गोरगरीबांच्या लेकरांचं रक्त पेरे आमच्या लोकांच्या जीवार मोरे झाले ते सगळे आमदार मंत्री खासदार आणि आमच्याच लोकांवरती खोटे गुन्हा दाखल करायला लागले हल्ले करते सगळेच सत्तर वर्षाचा अन्याय आणण्याच सहन करतोय महाविकास आघाडी चांगली नाहीये आणि महायुती चांगली नाहीये हे दोन्ही सारखेच आहेत त्यांनी आमचं पूर्ण उद्भव वाटोळ केलेले समाजाचं म्हणून माझा समाज एक झालाय आम्ही लढून लढून आम्ही लढून लढून हे समाजाला मिळून दे आम्ही रक्त झालंय आजही मी काल आज सुस्त झालोय मला माझं शरीर उपोषणामुळे साथ देत नाही आणि मी समाजाशी कधीच खोटं बोलत नाही कारण मी समाजाला मायबाप मानले त्या समाजाला नाही खोटं बोलत मी कधी आणि इथून पुढचे आहे का मी माझ्या समाजाच्याच बाजूने राहणार आहे मी कोणाची स्तुती नाही करणार ना महायुतीचे नाही करणार ना महाविकास आघाडीची आणि मी माझ्या मराठा समाजाला या सहा महिन्यात कधीच म्हणलो नाही किंवा महायुतीला मतदान करा का महाविकास आघाडीला करा हे दोन्ही सारखेच आहेत फक्त मी यावेळेस एवढंच सांगितलं की आपण निवडणूक नसल्यामुळं मा तुम्हाला पर्याय नाही माझ्या मराठा समाजाला पर्याय नाही मतदान करायला तर मग तुमच्या तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली तुम्हाला ज्याला तुम्हा निवडून आणा त्याला आणा ज्याला पाडायचं त्याला पाडा पण सगळ्याच वयामलबाजावच्या बाजूला जो असेल मराठा आणि कुंडी एकच हे या कायद्याच्या बाजू जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा पण मताची ताकद दाखवा तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती पण मराठ्यांच्या मताची भीती नाही यावेळेस इतकं ताकते ना पाला त्याचा पाच पिढ्यात कवाच बना राहिलं पाहिजे इतक्या मराठ्यांच्या मताची भीती वाटली मी ते समाजाचं नेत्र मोठे व्हावेत म्हणून झालं आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही साठ त्यांना मतदान करा आणि दोन्ही चांगले आहेत दोन्हीला कस काय करा म्हणा समाज आणि दोन्हीला कस काय करायचं मग या तरी म्हणून बाबी म्हणायचं तर याला कर नाहीत याला कर दोन्ही सारखे चांगले आहेत महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे दोन्ही सारखेच आहेत मग मराठी मतदान नेमकं बोला कराय दोन्ही चांगले मानल्या ते म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच आहेत या दोघांनी आमचं वाटोळ केलं त्याचा अर्थ असा आहे मी मूठ खोलली खोलणार आहे थोडे दिवस थांबावना तुम्ही तुम्हाला कळन मराठीची मूठ काय असते मी नाही याच्यात म्हणून तुम्ही काय करायला वेळ मिळाला तुम्हाला खोटा प्रचार पसरला तुम्हाला वेळ मिळाला कुणी म्हणत पाटला निघानी कावा सांगितलाय मालव भरायला सांगितलंय कुणी म्हणतं पाटलाचा मला पाठिंबा आहे अरे माझ्या समाजाचं कमून वापर करून त्याचा वाटोळा करता तुम्ही तो ताकतेवर उभारा मी सांगितलं कुणाला उभारायचे अधिकारी तुम्ही तुमचे राहा पण समाजाचा आंदोलनाचा फायदा घेऊ नका समाजाचं वाटो होईल तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटं सुधारता तुम्ही खासदार होता नाही तर पडता तुमच्यासाठी मग आवजी आवडण्यासाठी या करून बदल आणायचा तिथं वाटोळा करता तुम्ही तुमच्या ताकतेवर लढा निवडून या पडा आम्हाला काय घेणे रोग चांगल्या करून पडा तिकडत नाही तर निवडून या आम्हाला काय दिले घेणे मला विनाकारण त्रास देऊ नका कारण मला बोलता येत नाही मला तुमचितकाल मी आजारी मला त्रास आहे खूप माझं शरीर या उपोषणामुळे मला नाही साध्य तरी मी मराठी घेत नाही रोज माझ्या मराठ्यांच्या समाजाच्या दारात मी शरीरात घ्यायला जातो समाजाला जागृत करतोय आपल्या सगळ्या सोयीच्या आचार आचारसंहिता मिळाल्यावर करायची नारायणगडाचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आर आर्जीनचा हे सांगतोय मी मी प्रामाणिकपणाने सगळ्याला सांगितलंय त्यामुळं मी असलं काहीतरी हे करायचं ते बोलण्याचा अर्थ ते महायुती आणि महाविकास आघाडी चांगले आहेत आणि आपल्यासाठी सारखेच आहेत हे म्हणण्याचा उद्देश असा आहे की ते हसत म्हणलं जातं माणूस लय चांगले रणवती दोन्ही मी लय खास मुख्य घ्यायला लगेच येते शपस्के दिली पाहिजे त्यांना ती म्हणण्याचा अर्थ आहे त्याचा अर्थ लगेच जोडून टाकला मी काय म्हणलो महायुती आणि महाविकास आघाडी चांगली आहे त्यांना मतदान करा काय तुम्ही बदल झाला राजकीय स्वार्थासाठी काय संभ्रम पसरायला लागला आता मराठी एवढे या, या तुम्ही किती संभ्रम पसरत नाही त्याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन्हीनं आमचं वाटलं गेलेले सत्तर वर्षापूर्वी चाळीस पंचाळीस उरते काय दिलं ते त्या आघाड्या फागाड्या हे काय दिले सात महिने झालं माझा माय समज करोड रस्ते आई भिन रस्ते उरतोड सरकार लाज वाटायला पाहिजे आपल्या राज्यातले भिर रस्त्यावर पाच पाच वर्षाचे लेकर उन्हात आणत बिगडचे आपल्या जे आरक्षण मागत ये लाज वाटायला पाहिजे लावलं त्यांचा अपमान येऊ मैला तडी पार करायला लागले ती हल्ले करायला लागले पहिले तस तसले त्यांनी होत सोळा सतरा टक्के अर्थ आमचं घालून बसले त्यानंतर कोणचं काय दिलं हे फक्त यावेळेस नसल्यामुळं हे संभ्रम पसरायला लागले मी कोणाला चांगलं म्हणतोय कोणाला वाईट म्हणतोय असं बोलून दाखवायचं त्यांना फक्त त्यांना त्यांची संभ्रम करून बाजू मारून द्यायची मराठ्यांना पुन्हा एकदा स्पष्टपणा सांगतो यावेळेस माझा राजकीय मार्ग नसल्यामुळे मी यावेळेस नाही त्यामुळे मी तुम्हाला कोणतंच मार्गदर्शन करू शकणार एक दुसरं मी कुठलाही अपक्ष उभा केलेला नाही मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही कोणी गरीमेकाम्याने उभा केलं म्हणत असं गनिमेकावे फे करत नाही मी जे भाषणात बोलतो ते जीवनात माझ्या जनरल मी ठेवतो जीवनात सुद्धा जनरल भाषणात एक बोलतो घरी बसलेली एक बोलतो असं मी कधीच करत त्यामुळे कोणाला पाठिंबा दे ना महाविकास आघाडीला मी पाठिंबा द्या ना महायुतीने द्या यावेळी स्पष्टपणा सांगतो मी समाजाच्या जीवावरती निवडणूक सोडून दिलेली तुम्ही कोणालाही मतदान करा मला देणं घेणं नाही कोणालाही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने असला पाहिजे कारण मी तुमच्या लेकराच्या बाजूने तुमचे लेकर मोठे व्हायचे म्हणून तुमच्या लेकराच्या लेकरा बाजूने तो असला पाहिजे सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुठली एकच एका कायद्याच्या बाजूने असला पाहिजे तो बोलला पाहिजे नंतर त्याला तुम्ही सहकार्य करा आता मग तुम्हाला कोणाला तरी लागायचे लागणार फक्त काहीतरी आठ घालायची करा मग करायचं मोकळं कोणालाही आता साथ द्यायची नाही अजिबात कुणाला मोठं करायचं नाही आता पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय हो बाजार आवास काय पाडण्यात लय मोठा विजय ज्याला पाडायचं त्याला पाडा ताकते ना पाडा मताची भीती वाटली पाहिजे मूठ उघडी तुम्हाला मराठ्याचे मूठ काय असते ना तुम्हाला विधानसभेला केलं मराठी जे मुख असतं त्याच्यात मैदानात मी माझ्या समाजसेवी स्वतः आहे मी राजकारणात नाही जाता मी उभा राहणार पण माझा समाज मी देणारा नाही आणि माझ्या समाजावर कुणीही अन्याय केल्याला मी सहन करणार मराठ्यांना अजिबात कोणाला घाबरायची गरज नाही कोणालाच पायाला वाजत नाही माझ्या मराठी कोणाच्या पाय पडायची गरज नाही कोणाचा पाय घ्याणून घ्यायचा खंबीर तुम्ही माझ्या पाठीशी उभा मी तुमच्या पाठीशी अजिबात अन्याय सहन करत नाही मी समाजावर अन्याय नाही होत मी जवळ जीवन देतो अन्याय नाही होत हे संभ्रम पसरत तुम्ही ना कोणीही संभ्रमात राहू नका तुम्हाला जे करायचं ते करा फक्त तुमच्या लेकराच्या सगळ्या सगळ्याचा अंबर बाजून ते आतला पाहिजे पहिल्यापासून माझं हेच म्हणणं आहे आत्ता आहे तेच आणि त्याने ज्या बातम्या लिहिल्यात त्याचा अर्थ त्योच होतो त्याचा पण अर्थ त्योच होतो महायुती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच ही जी बातमी लावली त्याचा अर्थ त्योच होतो हे दोन्ही आम्हाला सारखेच आहेत दोघांनी आमचा कार्यक्रम केलाय दोघांनी आमचं वाटोळ केलंय फसिले आमच्या पोराचे मुर्दे पाडण्याचं काम या दोघांनी केलंय त्याचा पण अर्थ केवशी फक्त व्हायरल करणारे त्याचा अर्थाचा गैरअर्थ करून वेगळी बातमी पसरायला लागली कुठं मोठं उघडी नाही झाकली नाही झाकली की उघडी तुम्हाला विधानसभेत सांगत ठेव मायाच त्यासाठी तुम्ही कुठं जात नाहीत माया समाजाचं मी जिवंत आहे तो तोरवाटो होणार जाणार माझी तब्येत सुद्धा आता बरी आहे तर असं आहे मी आता मी आहे संभाजीनगरला तब्येत बरी आहे त्रास सुरू आहे आणखी पण बरी आहे आता उपचार सारखे सुरू आहेत कालपासून सारख्या सलयान बंद आहेत एक अर्धा घंटा सुद्धा सलायन बंद नाही आहे गोळ्या औषध बंद नाही सगळं सुरू आहे माझं शरीर उपोषणामुळे मायबाप मराठ्यांना मला नाही साधे मला इतका त्रास होतोय कधी माझं अंग दाळ पडतंय तर कधी गरम होतो पण मी चेहऱ्यावर माझ्या कधी शिव देत नाही मला किती त्रास आहे माझ्या समाजा ते वाईट वाटेल म्हणून मी माझ्या चेहऱ्यावरती दिसू देत नाही हडकं पण दुखतेत पायाचे दुखतेत मांड्याचे दुखतेत कधी कधी रात्री अचानक माझी शिर पण पायाचे ताकदी माझं पूर्ण अंग दुखत तरी मी समाजसाठी रात्रंदिवस बाहेर मी मरायला देत नाही आणि मी कोणाची स्तुती करायला मोकळा नाही त्याच्यासाठी मी जीवची बाजी लोन लागलेलो नाही दोन वेळेस मरणाच्या दाडातून बाहेर आणलेलो असले यांच्या उमेदवाराच्या भीमेदावाराच्या यांच्या स्तुती करायसाठी हे आंदोलन बांधणी केलेल्या मी माझ्या जातीची स्तुती करतो माझ्या जातीच्या अंगावर आलेलं संकट मी जेवतो मी जीवंत इथंवर तुम्हाला समाजाची जागा फाटका नाही करणार याने मला हजारो करोड रुपये जरी दिले तरी मी तुमच्याशी गादयार नाही करू शकत त्याला ठुकरून लावतोय मला गरज नाही कशी कोणी पद दिले मला उद्या सकाळी मी म्हणलं कुणी तुम्हाला एखादा मंत्री करतो उद्या सकाळी तुमचा दारात देऊ तरी मी त्याच्यावर लात मारतो मला गरज नाही माझ्या समाज म्हणून मी तुमच्या सगळे संकट झाला निभाय फक्त या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाही तरी मी लढत राहतो या सगळ्या बातम्या खोट्या पसरायला लागली त्याचा अर्थच असा होता की पुन्हा सांगतो महा युती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखीच याचा अर्थ पुढे असा होता की हे सारखेच हे दोघांनी आमचं वटोळ केले त्याचा अर्थ असा पण त्याचा अर्थ दुसरे जोडले मूळ झाकलेली अवघड विधानसभेत दाखवतो तुम्हाला पाठव मराठा जर मी नाही देणारा बोलूला तर नाव बदलून ठेवा मराठा मुस्लिम दलित बारा बोलत जर एकत्र आले ना त्याचा सुपडा सापच केला म्हणून समजायचा नुसतं ब्याण्णव ते त्र्याण्णव मात्र सांगतो माझ्या एकट्या माय बाप मराठ्याचं वर्ष सगळे ऐकून झालं तुम्हाला टायमाला आता माझं तोंड थोडं कोरडं पडायला लागले कारण मी जास्त नाही बोलत जय शिवराय जय शिवराय धन्यवाद जय शिवराय